श्री गुलमेश्वर नॅचरल शुगरचे 5,01,000 पोते साखरेचे पूजन कॅबिनेट मंत्री माननीय संदीपान भुमेरे पाटील यांचे हस्ते पार पडले. साय दैनिक एकता, तालुका प्रतिनिधी कलीम पठाण. Shri Gulmeshwar natural sugar private limited, Navgaon, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगरचे गळीत हंगाम 2023-24 वर्षाचे 5,01,000 पोते साखर उत्पादनचे पूजन रोहियो व फलोत्पादन मंत्री तथा पालकमंत्री छत्रपती संभाजीनगर यांच्या हस्ते झाले. गोदापट्याचे उसाची अडचण लक्षात घेता स्वर्गीय बापूराव पाटील चव्हाण यांनी पहिले युनिट आपले गावाजवळ गौळ या ठिकाणी टाकून अगदी पारदर्शकता पूर्ण शेतकरींशी व्यवहार ठेवून चालवले व ते यशस्वी झाले. त्याच्या दुसऱ्याच वर्षी हे दुसरे युनिट चालू केले. Gulmeshwar natural sugar private limited unit 2चे नवगाव ता पैठण चे उद्घाटनही कॅबिनेट मंत्री संदीपान भुमेरे पाटील यांनीच केले होते व आज मंत्री भुमरे पाटील यांनी या पूजन सोहळा निमित्त बोलताना स्वर्गीय बापूराव पाटील चव्हाण आठवण करून दुःख व्यक्त केले व तर गुलमेश्वरचे चेअरमन पवन बापूराव पाटील चव्हाण यांना चिंता न करता असंच बापूराव पाटील चव्हाणचा वारसा जपत हे युनिट चालवा, मी सदैव खंबीरपणे तुमच्या पाठीशी आहे, असे आश्वासन दिले. तर पुढे बोलताना शेतकरींनी आपले रस्ते कच्चे तथा खडीकरण करून पक्या स्वरूपात शासकीय योजनेतून करून घ्यावे. विहिरी, शेततळे, गोठे व फळबाग लागवडीचे विविध योजनेचा लाभ घ्यावा. कोठेही अडचण निर्माण झाल्यास तात्काळ संपर्क करावे. संबंधित योजनेतील ज्या अटी होत्या त्या आता फार कमी करण्यात आले तर काही शिथिल करण्यात आले आहे. अनेक वर्षानंतर ही संधी आपल्या जिल्ह्याला व पैठण तालुक्याला मिळाली, या संधीचे सोने करावे व सर्व विकासकामे व जोडधंद्याचे मार्ग अवलंबून शेती सुजलाम सुफलाम करून पैठण तालुक्यातील शेतकऱ्यांनी स्वावलंबी व्हावे. यावेळी विविध योजना अंतर्गत विकासकामांची पैठण तालुक्यात मंजुरी मिळाल्याची माहिती देत हजारो कोटी रुपयेचा भरघोस निधी पैठण तालुक्याला मिळणार याची घोषणा केली. कार्यक्रमाला श्री कडूभाऊजी काळे चेअरमन, श्री नागेबाबा मल्टीस्टेट व विनीत Shri Pawan Baburao Patil Chavan chairman, Shri Gulmeshwar natural sugar तर नाथ मल्टीस्टेटचे चेअरमन वायकर, कार्यकारी संचालक खरात, शेतकी अधिकारी काकडे, सरपंच किशोर पाटील चौधरी, माननीय सरपंच दगडखैरे नवगाव व इतर गावांचे असंख्य सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सामाजिक कार्यकर्ते, प्रगतशील शेतकरीसह कारखाना अधिकारी, कर्मचारी, तोडणी लेबर, वाहतूक ठेकेदार, परिसरातील असंख्य जनसमुदाय उपस्थित होता. शेवटी विनीत श्री पवन बाबूराव पाटील चव्हाण यांनी सर्वांचे आभार मानले.
शेतीला पाणी म्हणजे ज्या ज्यावेळेस तुम्ही म्हणता त्या त्यावेळेस पाणी सोडण्याचा मी प्रयत्न करीन. काय, कारण 4 महिने आपल्याला ऊस सांभाळायचा आहे.
4 महिने जर आपण पाणी दिलं तर पुढं मला नाही वाटत ऊस आपल्या कोणत्याच कारखान्याला कमी पडत. आणि तसा प्रयत्न माझा चालू आहे.